Audio Jungle.
वडिलांच्या स्मरणार्थ मुलगा सोपानशेठ साळवे यांनी साकोरीधाम मंदिर म्हणजे ग्रामदैवताला दिली पाच लाखाची देणगी. साकोरी येथील साळवे परिवारातील कैलासवासी हरिभक्तपरायण सदाशिव चंदू साळवे यांचे वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी निधन झाले होते. बारा कोटी रामनामाचा जप करणारे हे बाबा सांप्रदायिक परिवारात जन्माला आले. आळंदी पंढरीची वारी नित्यनियमाने करायचे. आज त्यांचा दशक्रिया विधी साकोरी येथील कुकडी नदी तीरावरती पार पडत असताना सर्व क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती आपल्याला पाहायला मिळाली. त्यांचे चिरंजीव सोपानशेठ साळवे हे प्रगतिशील शेतकरी असून गाडा मालकही आहे. आपले वडील हयात असतानाच आपल्या भव्य अशा साकोरीधाम मंदिरासाठी त्यांनी तीन लाख रुपयाची देणगी दिली होती. परंतु वडिलांच्या पश्चातही त्यांनी दोन लाख रुपयाची देणगी व वडिलांचा पॉकेटमनी त्यांच्याजवळ असणारे तीस हजार रुपये असे एकूण पाच लाख तीस हजाराची देणगी सोपानशेठ साळवे यांनी साकोरीधाम मंदिरासाठी देऊन आपले दातृत्व सिद्ध केले. आज दशक्रिया विधीला साकोरी येथे मोठा जनसमुदाय जमला होता. हरिभक्तपरायण श्रीकांत महाराज दुराफे यांची प्रवचनरूपी सेवा संपन्न झाल्यानंतर साकोरी गावच्या वतीनं कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व माजी सरपंच पांडुरंग गाडगे, बेल्लेगावचे युवा नेते प्रदीप शेठ पिंगट, प्रसिद्ध गाडा अलाउन्सर बाळासाहेब टेमगिरे, कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेरचे माजी संचालक खंडूशेठ भाईक, उद्योजक दत्ताशेठ हगवणे, उद्योजक संपतराव खेडकर, पंचायत समिती शिरूरच्या माजी सदस्य अरुणाताई घोडे, कवठे येमाई गावचे डॉक्टर हेमंत पवार, राजुरी गावचे उद्योजक पंकज शेठ कनसे, पंचायत समिती जुन्नरचे माजी उपसभापती शिवाजीराव चव्हाण, समर्थ शैक्षणिक संकुलाचे विश्वस्त वल्लभ शेळके सर, दूध संघाचे संचालक बाळासाहेब खिलारी, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष पांडुरंगजी पवार, जुन्नरचे माजी आमदार अतुल शेठ बेनके यांनी सदाशिव बाबांच्या आठवणींना उजाळा देत सोपानशेठ साळवे यांच्या दातृत्वाचे कौतुक केले. एकादशी असल्याने आज अन्नदानासाठी खिचडी, बेसन, बटाटा भाजी, हिरवी मिरची, लस्सी असा मेनू जेवणासाठी ठेवण्यात आला होता. सदाशिव बाबांचे पुतणे व विद्यानिकेतन शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष साकोरी गावचे माजी सरपंच पांडुरंग साळवे यांनी उपस्थित सर्वांचं ऋणनिर्देश व्यक्त केले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, साकोरीधाम.
या दशक्रिया विधीनिमित्त हरिभक्तपरायण श्रीकांत महाराज दुराफे यांनी आपला ज्ञानदान केलं, प्रवचनरूपी सेवा केली. त्यांचंही साळवे कुटुंबीय आणि साकोरी ग्रामस्थाच्या वतीनं ऋण करतो, ऋण व्यक्त करतो. आणि आमच्या कुटुंबावर हे जे दुःख झालं, या दुःखात आपण सर्वजण सहभागी झालो. यामध्ये आदरणीय आमदार अतुल शेठ बेनके असतील, पांडुरंग पवार असतील, वल्लभ शेळके सर, सर्वच मान्यवर आपण उपस्थित झालात, या दुःखात आमच्या सामील झाला. हे ऋण तुमचं आम्ही कायम आठवणीत ठेवू आणि तुमच्या ऋणातून लवकरच मुक्त होऊ अशी आपण आलात. आपल्या सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद.
विश्वात्मके देवी हेने वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे.
पसाय दाने जे फळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो. विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछील तो ते गाहो. प्राणिजात वर्षक सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांडियाळी अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. कला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे आर्णव पियुषांचे चंद्रमे जे आलांचन मार्तंड जे तापहीन ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी भजिजो आदि पुरुषे अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेष लोकीये दृष्टादृष्ट विजय होवा वेदी. येथ म्हणे श्री विश्वेश्वराहो आहोईल दान पसावो. येनेवरे ज्ञानदेव सुखिया झाला येनेवरे ज्ञानदेव सुखिया झाला येनेवरे ज्ञानदेव सुखिया झाला. हरि ओम शांती शांती शांती. धन्यवाद.